नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यातील पंचवीस जिल्ह्यामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. व तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज वीस ऑगस्टला दुपारनंतर कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे हे आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून पाहू. मित्रांनो, आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो अक्षरशः अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. आपण बघू शकता या ठिकाणी बीड, केज, चौसाळा तसेच कळंब, वाशी, भूम, परांडा या ठिकाणी तुळजापूर, धाराशिव, लातूर, उदगीर, औसा या संपूर्ण भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. गंगाखेड, परळी, अहमदपूर या ठिकाणी माजलगाव, पाथरी, परभणी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परतूर, अंबड या ठिकाणी पैठण, जालना, छत्रपती संभाजीनगर, जिंतूर या संपूर्ण भागामध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर अमरावती, अकोला या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, वर्धा या संपूर्ण या ठिकाणी विदर्भातील अकराही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण बघू शकता स्क्रीनवरती उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, आर्वी या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. एकंदरीत विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आपल्याला भयंकर पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर रेड अलर्ट दिलेला आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे नगर या जिल्ह्यामध्ये तुफान या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये तर या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. खेड, पुणे, जेजुरी, दौंड, बारामती या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. इस्लामपूर, कराड, विटा, वडूज, तासगाव या भागामध्ये आपल्याला मित्रांनो अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या ठिकाणी संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार पाहायला मिळते. तर आपण बघू शकता इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे या ठिकाणी नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र असू द्या, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी कोकणपट्टी, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या संपूर्णच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण याच Digital Shetkari YouTube चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.